नमस्कार मंडळी, आज भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान पार पडणार आहे पेडगाव फाटीवरती. मंडळाच्या पेडगाव मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये आणि इतरही नामांकित बक्षीस आहे. तर मंडळाच्या पेडगाव मैदानातील आपण जाणून घेणार आहोत बकासुर तेजाचा 100% पेहरा फिक्स. बकासुर, तेजा, बलमा, पिस्टन आणि कॉकटेल यांचे गट क्रमांक नक्की किती आहे आणि कोणत्या गटामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे, 100% खात्रीशीर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घ्या. तर चला मग. तर मंडळी, नवमिंद केसरी बकासूरचा गट क्रमांक आहे 15. गट 15 तास 1 वरती बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे. त्यानंतर ओगलेवाडीचा तेजाचा गट क्रमांक आहे गट 15 तास 2 वरती आणि गट क्रमांक 29मध्ये 1 ओगलेवाडीच्या तेजाची चिठ्ठी निघाला आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमाचा गट क्रमांक आहे 19 तास 2. गट 19 तास 2वरती बलमाच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका पिस्टन 2211. पिस्टन 2211चा गट क्रमांक आहे गट क्रमांक 1 तास क्रमांक 1. गट क्रमांक 1 तास क्रमांक 1वरती पिस्टन 2211च्या नावाने चिठ्ठी निघाला आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका सुंदर उर्फ कॉकटेल. सुंदर उर्फ कॉकटेलचा गट क्रमांक आहे 11. गट 11 तास 5. गट 11मध्ये आपल्याला कॉकटेल पाळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर जाणून घेऊया आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासूरचा आणि ओगलेवाडीचा तेजाचा पेहरा नक्की कोण आहे. तर मंडळी, नवमिंद केसरी बकासूरचा फिक्स पेहरा आहे बावधनचा लक्षा. बावधनचा लक्ष आणि बकासुराच्या पेडगाव फाटीवरती एकत्र पळणार आहे. आणि मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका ओगलेवाडीचा तेजाचा पेहरा फिक्स. ओगलेवाडीचा तेजाचा 100% पेहरा फिक्स आहे अर्जुन. अर्जुन आणि ओगलेवाडीचा तेजा आजच्या पेडगाव फाटीवरती पळणार आहे. तर मंडळी, अपडेट जर आवडले असेल तर एक लाईक करा नक्कीच. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. धन्यवाद.